श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आपल्यासाठी मकर संक्रांतीला वाण का देतात ह्याविषयी माहिती घेऊन आलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीला वाण म्हणजे सुवासिनींना हळदी कुंकवासोबत नवीन वर्षाच्या सुरुवातीला दिला जाणाऱ्या भेटवस्तू. यात तिळगुळ, नवीन पीक म्हणजेच गाजर, ऊस आणि हरभरे, बांगड्या, आरसे, कंगवा अशा पारंपरिक वस्तू असतात, ज्यामुळे स्नेह आणि गोडवा वाढतो. तसेच नवीन विवाहितेला काळी साडी देण्याची प्रथा आहे. हे वाण सुगड्यात घालून दिले जाते, ज्यात गूळ, गहू, हळदी कुंकू आणि इतर पूजा साहित्य असते. चला तर मग जाणून घेऊया याविषयी माहिती. वाण का देतात? मकर संक्रांत भारतीय महिलांसाठी फारच आवडीचा सण आहे. नवीन वर्षाला सुरुवात झाल्यावर येणारा हा पहिलाच सण आहे. त्यात मकर संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतो हळदी कुंकवाचा समारंभ. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाण देण्याची प्रथा आहे. प्रत्येकजण परंपरा, संस्कृती तसेच ऐपतीनुसार वाण देतात. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाण देण्यामागे काही खास कारणं आहेत. चला तर मग जाणून घेऊया. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्या घेण्यासाठी बोलावता येतं. मकर संक्रांतीमध्ये जे हळदी कुंकू करतात त्यात वाण दिलं जातं. आता वाण का देतात, वाण दिल्याने काय होतं असा प्रश्न अनेकांना पडला असेल. मकर संक्रांती ही हळदी कुंकू म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायणाचा आरंभ होतो. या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्वात्मक लहरीचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे हा काळ साधना करणाऱ्यांना पोषक असतो. या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे खूप लाभदायक मानले जाते. हळदी कुंकवाच्या माध्यमातून हे आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच आपण पूजा करतो असे म्हणतात. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील दुर्गादेवीचे सत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करते. हळदी कुंकू म्हणजे एक प्रकारचे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजा करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वरप्राप्ती जीवाचा भाव वाढवण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या माध्यमातून शरण येणे होय. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेचा, आसक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शकरूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणे असे म्हटले जाते.
हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते, म्हणजे दान संस्कारणी लागते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण देतात. संक्रांतीच्या काळात वाटाणे, आले, हिरवे हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं याचाही भरघोस उत्पन्न येतं. त्यामुळे याच पदार्थाचे वाण देण्याचाही प्रघात आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोडक्यात घातले जाते, त्याला सुगडं म्हणतात. काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणेही असतात. हे वाण सवासिनीला दिले जाते. एक देवाजवळ, एक तुळशीजवळ आणि तीन सवासिनींना आपल्या घरी बोलवून वाण दिलं जातं. थोडक्यात संक्रांतीला वाण देणे म्हणजे आनंद, सौभाग्य, समृद्धी आणि प्रेमाची देवाणघेवाण करणं होय, ज्यामुळे समाजातील सकारात्मकता वाढते. ह्यातूनच सुवासिनींना आनंदसुद्धा मिळतो. नवविवाहित वधूचे हळदीकुंकू विवाहानंतरचा प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयांनाही देऊन त्याचे कौतुक केले जाते. लहान बालकांनाही संक्रांतीनिमित्त काळ्या रंगाचे कपडे घालणे व त्याला हलव्याचे दागिने घालणे अशा पद्धती दिसून येतात. चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण लहान मुलाच्या डोक्यावरून खाली सोडले जाते. अलीकडे यामध्ये गोळ्या, छोटी बिस्किटे घालण्याची हौसही दिसते. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलाची आवडती चॉकलेटही घालतात. याला बोरन्हाण अथवा लूट असे म्हणतात. बालकाच्या वयाच्या 5व्या वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते किंवा लूट केली जाते.